नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शेतकऱ्यांना पेरणीसाठी पाच हजार रुपयांची मदत, कृषी मंत्र्यांची घोषणा. पाहूया संपूर्ण बातमी. नैसर्गिक संकटामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ही घोषणा केलेली आहे. बारा जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. खरीपातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना साडेचार हजार कोटी रुपयांचं पॅकेज सरकारनं जाहीर केलं आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी लातूरमध्ये केलेली आहे. कापसाचे मात्र क्विंटलवर द्यायचे की हेक्टरवर द्यायचे हे फक्त ठरवायचं राहिलं आहे. हे पैसे बारा जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.